तेच काही चेंजेस नाही साईन करून काउंटर करून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योती.
साहेब, आज आपण लोणावळा नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं. नक्की काय विषय होता आणि त्याच्यावरती तुम्हाला जो हवा होता तो मार्ग निघाला आहे का?
सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं लोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशा प्रशासक अशोक साबळे साहेबांना शिष्टमंडळाद्वारे घेराव घालण्यात आलेला होता. मागील पंधरा दिवसापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे काम थांबवण्याचा जो निर्णय नगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेला होता, त्याच्या विरोधामध्ये आज महिला आघाडीने एक निवेदन देण्याकरता सर्व आले आणि तीन तासाच्या ठिय्या आंदोलनाच्या नंतर प्रशासनाला आपण घेतलेली जी भूमिका आहे ती मागं घ्यावी लागली. हा खरं सर्व आंबेडकरी महिला आघाडीचा विजय आहे आणि बाबासाहेबांच्या विचाराचा विजय आहे. वास्तविक पाहता सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता राठोड साहेब त्या ठिकाणी होते, मुख्याधिकारी तथा प्रशासक अशोक साबळे साहेब होते, पोलीस निरीक्षक जगताप साहेब होते, माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी आणि आमच्या रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांचे देखील पदाधिकारी उपस्थित होते. या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या संदर्भातला कुठलाही इश्यू नसताना कृत्रिमरित्या अडचण निर्माण करून बाबासाहेबांच्या पुतळ्याला अडथळा निर्माण करायचा ह्या उद्देशानं जे षडयंत्र रचलं होतं ते षडयंत्र आज आम्ही उधळून लावलेलं आहे. आणि अकरा तारखेला नगरपालिकेवरती आम्ही आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. आज पत्र मागं घेतल्याचं आम्हाला त्यांचं पत्र मिळालं आहे. प्रत्यक्ष कामाची वर्क ऑर्डर ही मिळाली पाहिजे आणि त्याकरता अकरा तारखेला आमचा विजयी मोर्चा हा लोणावळा शहरामध्ये आम्ही आयोजित करणार आहोत की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जो जो कुणी प्रतारणा करेल त्याला धडा शिकवल्याशिवाय आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. हा जो प्रयत्न कोणी केला तो या पुढे जर केला तर त्याला पुन्हा जसं तसं आम्ही उत्तर देऊ. आज आम्ही शंभर टक्के यशस्वी झालेलो आहोत. सामाजिक दृष्ट्या आम्ही सर्वांनी एकत्र येऊन लढा उभा केला. काही माध्यमाद्वारे आजचा कार्यक्रम होऊ नये, मी पाच तारखेला येतो, पाच तारखेला बोलतो, अशा अनेकांनी गप्पा मारल्या, परंतु त्यांची पाच तारीख कधीच येत नाही. बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम जर या आठवड्यात थांबलं असतं तर तांत्रिक मंजुरी मिळाली नसती, आचारसंहितेमध्ये हे काम अडकलं असतं आणि मेच्या नंतर हे काम सुरू करता आलं असतं, पुन्हा पावसाळ्यामध्ये हे काम झालं नसतं. म्हणजे सात ते आठ महिने काम पुढं कसं जाईल हे जे षडयंत्र आज आम्ही उधळून लावलेलं आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते राठोड साहेब त्या ठिकाणी आले होते. त्यांनी कामासंदर्भात काय खुलासा केलेला आहे का? तो काय त्यांनी माहिती दिली?
तर त्यांनी सांगितले की नगरपालिकेच्या वतीने आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीने दवाखान्याचा जो आराखडा तयार केलेला आहे आणि त्या आराखड्यामध्ये जी पार्किंग दाखवलेली आहे, आमच्या आमची जागा आणि हॉस्पिटलच्या मानाने आम्ही जी पार्किंग दाखवलेली ती योग्य आहे आणि ती आम्हाला पुरेशी आहे.
नाही, परंतु याच्यामध्ये नक्की मूळ मुद्दा होता काय? नक्की कशामुळं हे जे संपूर्ण जे वाद निर्माण झाला, नक्की कशामुळं झाला?
हा सुनील शेळके आमदार यांचा अहंकार, अहमपणा. दुसरा आज तुम्ही सगळे तिथं होतात, दुसरा प्रश्नच नव्हता. हा खोडसाळपणाच होता ना सुनील शेळकेंचा. त्यांनी खरं तर ती पाहणी करायला पाहिजे होती किंवा अडचण नेमकी काय आहे आणि ती जर अडचण असती तर आम्ही दूर करायला आम्ही तयार होतो. कुठल्याही प्रकारचा तिथं प्रश्नच नव्हता. प्रश्न उभा केला आणि त्यांना आज ते सगळं दूध का दूध पाणी का पाणी पाहायला मिळालं, सगळ्या लोणावळ्याकरांनी पाहिले.
त्या ठिकाणी पहिले मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करते आलेल्या सर्व महिला आघाडीचे. आज आम्ही ह्या ठिकाणी काही कारणास्तव कुणाच्या खोडसरपणामुळे जे कामकाज बंद पडलं होतं ते ह्या ठिकाणी आम्ही सर्वांना दाखवून दिलेलं आहे का आमच्या पुतळ्याची म्हणा किंवा आमच्या पुतळ्याच्या जागेची तिथली कुठलीच काही अडचण नसताना मुद्दामून हे कामकाज बंद पाडलं होतं. आणि आज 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 आम्ही सर्व महिलांनी मिळून सीओ साहेबांच्या इथं त्यांना घेराव घालून आम्ही आमचा प्रश्न हा सोडवलेला आहे. पण हा प्रश्न इथपर्यंत सुटलेला नसून अकरा तारखेला आम्ही ज्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत आतापर्यंतच्या त्या आम्ही त्या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढून आम्ही त्या पूर्ण करणार आहोत. मग त्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, शिवाजी महाराजांचं सुशोभीकरण असेल, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुशोभीकरण असेल, हे आम्ही अकरा तारखेचा जो आक्रोश मोर्चा आहे त्याच्यामध्ये ह्याहीपेक्षा जास्त दुपटीने आमच्या महिला सहभागी होतील. सर्व मुलाबाळांची ह्या ठिकाणी सर्व आर पी आयचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी आज पण ह्या ठिकाणी आलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी ह्यांचं पण मी ह्या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या वतीने हार्दिक स्वागत करते. आणि आपण जर आज नसतो आलो, जर ज्या वेळेस आपल्याला भूक लागती, मुलाला भूक लागती, रडतं, तेव्हाच त्याला आई दूध पाजती, अशी ही परिस्थिती झालेली होती. आम्ही जर हा जर आज ह्या ठिकाणी घेराव नसता घातला तर इथून पुढे हे कामकाज असंच पुढं पुढं स्थगिती याला मिळाली असती आणि नंतर दुसऱ्यांचा हसू झाला असतं. म्हणून ह्या ठिकाणी आमच्या महिला आघाडीचा हा विजय झालेला आहे. एवढं बोलते, इथं थांबते. जय भीम, जय शिवराय.
हां.
नमो बुद्धाय, जय भीम.
आज रिपब्लिकन पार्टी आणि या सर्व विभागातल्या भीम अनुयायांनी जो महिला आघाडीच्या आमच्या ठिय्या आंदोलनाला सहकार्य केलं, सर्व सकाळपासून आम्ही तीन चार तास लोणावळा नगरीचे जे अशोक साबळे साहेब आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन मांडलं. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळ्याचं सुशोभीकरण आहे त्या सुशोभीकरणाच्या ठिकाणी आपण जाऊन सर्वांनी ते पाहिलं आणि नंतर आंबेडकर आंबेडकर अनुयायांचा विजय, त्यांनी जो पत्र दिला त्या विजयावर आमच्या आंबेडकर अनुयायांचा महिला आघाडीचा विजय आहे असंच वाटतं.
थोडक्यात
आणि त्याचप्रमाणे आम्ही अकरा तारखेला आंबेडकर आक्रोश मोर्चा किंवा आनंदोत्सव आम्ही या ठिकाणी करणार आहोत. इतकंच बोलते आणि थांबते.
जय भीम. आज आम्हाला खूप आनंद होतोय की आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीची पूर्णपणे आमची ताकद आणि दलितांची ताकद आम्ही दाखवून दिलेली आहे. कारण की आज जे लोणावळा शहरात चाललेलं आहे हा तर आम्हाला महिलांना तर असं वाटतं की नाही, हा जातीभेदच आहे. कारण की आत्तापर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जेव्हा जेव्हा कुठलेही कार्यक्रम असतात तेव्हा पूर्ण महापुरुषांची नावं आम्ही घेतली जातात. आणि आज स्वतः आमदारांनी अक्षरशः जे आमच्या दलितांचं दैवत आहे, ज्यांनी फक्त बौद्ध समाजासाठी नाही तर पूर्ण महाराष्ट्रासाठी आपलं जीवन झिजवलं, या आमदारांनी त्याच बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याचं काम थांबवलं होतं. नगरपालिकेचे प्रशासक अशोक साबळे या सरांनीही त्यांना साथ दिली होती आणि त्यांनी त्या त्यांच्याबरोबर राहून पत्रक सुद्धा काढलं होतं. पण त्या पत्रकाला आम्ही आज मात दिलेली आहे. या गोष्टीचा आम्हाला महिला मंडळाला पूर्ण आनंद आहे आणि ह्याच गोष्टीचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही अकरा तारखेला आक्रोश मोर्चा काढणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
अरे ते हातामध्ये वडापाव घे शंभर. हा, पहिले पन्नास नाही, जेवढे तयार असेल.
नाही, हे ह्याला बसवायचं स्टँडिंग.
चला, स्टार्टिंग.
हा हा स्टँडिंगला बसू ना.
स्टँडिंग.
चला चला, ते पण बघतील नगरपालिकेत काय काय आहे ते.
चला, सगळ्या खुर्च्या बसतील.
त्यामध्ये आता बाजूला तिथे आपले जवळपास एक दोन्ही मिळून फोर व्हीलरचे पन्नास पार्किंग जागा आणि पन्नास टू व्हीलरचे पार्किंग.
एक पुढे बोलू नका.
नाही नाही महत्त्वाचा मुद्दा पार्किंग किती आहे हा नाही. जे पार्किंग तुम्ही आता आराखड्यामध्ये ठेवलेलं आहे तर ते तुमच्या ह्या हॉस्पिटलसाठी पुरेसं आहे का नाही, एवढाच फक्त प्रश्न.
हां हां. आता काय व्हिजिटरसाठी तर तेवढं काही सगळीकडे होणार नाही. हॉस्पिटलचे समजा होतील. व्हिजिटर्स आता भरपूर येणार ना, आता हंड्रेड बेडेड आहे.
पण आम्हाला फक्त तुमच्याकडून तेवढंच पाहिजे फक्त की जे ठेवलेलं पार्किंग आहे आराखड्याप्रमाणे तर ते पुरेसं आहे किंवा व्यवस्थित आहे, संपला विषय. आम्हाला फक्त एवढंच विचारायचं.
विजिटर्सचं नाही हो, विजिटर्स एवढ्या ह्याच्यात बसणारच नाही. आता कसं आपली जागाचं एकतर जागा आपली एकदम कमी आहे, त्यामध्ये आपल्याला जेवढा आता समजा जो आपत्कालीन विभाग आहे समजा तो आपल्याला ग्राउंड फ्लोअरला ठेवतो. आता ते आपलं आपली कोर्ट कमिटी म्हणा, आमचे आर्किटेक्ट म्हणा, सगळ्यांचे मिळून आपण प्लॅन फायनल केले, त्याप्रमाणे काम चालू आहे.
नाही नाही मग पूर्ण खालचा जो फ्लोअर आहे तो पूर्ण पार्किंगमध्ये का नाही आपण कन्वर्ट केला?
तर आता ते हायकोर्ट कमिटी तुमची त्यावेळी आपण आपली लोणावळ्याची होती, त्यांच्या थ्रूच हे केलं. आणि इमर्जन्सी एरिया आहे, जे काही नॉर्म्सप्रमाणे जे ग्राउंड लेवलला ठेवावंच लागतं तर ठेवलंच आहे आपण. आणि जेवढं म्हणजे मॅक्सिमम जेवढा आपल्याला एरिया देता येईल, पाण्याची टाकी पण आपण अंडरग्राऊंड घेतलेली आहे त्यासाठी. तर इथं आपलं दोन साईडला पार्किंग आहे, हे आणि हे दोन्ही साईडला पार्किंग आहे.
हो, तेच दोन ब्लॉक, एक हा एक आणि तो एक, दोनच टाकी आहेत आपल्याकडे.
हां, पन्नास टू व्हीलर आणि पंधरा फोर व्हीलर बसतील साधारण.
मग आता ह्या बिल्डिंगसाठी तेवढं पुरेसं आहे.
युजरसाठी ठीक आहे, पण हे ब- बाहेरचे जे व्हिजिटर्स आहेत त्यांच्यासाठी नाही.
मग ठीक आहे, मग तसं तुम्ही कळवा ना आम्हाला, जे पण असेल ते कळवा तुमच्या याच्याप्रमाणे, पार्किंगच्या संदर्भात.
ठीक आहे, मी
नाही नाही साहेब, पहिला एक फ्लोअर पूर्ण पार्किंग होता. जो प्लॅन प्रमाणे जो इथं स्टील टाकून घेतला होता.
नाही, ते कसं आहे, हॉस्पिटल नाही का, म्हणजे ग्राउंड लेवलला जे इमर्जन्सी विभाग आहे, मॉर्चरी विभाग आहे, नाही का, ते कंपल्सरी ठेवावंच लागतं.
हां, हं. बरोबर आहे, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही आहे. माझं म्हणणं काय की तुम्ही पहिला पहिला जो प्लॅन नवीन पाहिजे ह्याच्या हा रिव्हर्स प्लॅन केला असेल मला माहिती.
म्हणजे माहित नाही आता, हा बांधकामाच्या आधीच आहे, बांधकामाच्या नंतरच नाही, आधीच प्लॅन आहे.
हां हां मग तुम्ही पहिल्या जर प्लॅन आपण प्लॅन पास करून घेतो तर आपल्याला पहिला हे बघायला पाहिजे ना.
हां, तर जागा तेवढी असेल तर आपल्याला काय, जागा एकदम क- बघ- तुम्हाला माहिती आहे आता, प्रत्यक्ष दिसतच इथं.
बरोबर आहे. नाही ना, जसं नगरपालिकेने एक फ्लोअर पूर्ण पार्किंग ठेवला आपल्याला.
तेच सांगतोय ना तुम्हाला, ते प्लॅनमध्ये कसं असतं, इमर्जन्सी प्लस मॉर्च्युरी असे काही युनिट्स आहेत ना, ते ग्राउंड फ्लोअरलाच द्यावे लागतात, त्याला ऑप्शनच नाही ना दुसरा.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. ग्राउंड फ्लोअर पण हं.
प्लस इथं काय आहे दुसरं, आपल्या इथं नदीजवळ आहे, पाण्याचं बघितलं तर इथं खा खांदकाम खांद खांदलं तर एक दोन फुटावरच पाणी लागतं, त्याच्यामुळे आपल्याला इथं खाली हे ठेवता येत नाही, बेसमेंट ठेवता येत नाही.
हां, बरोबर आहे. आपण नगरपालिका आता आम्ही कशी केली,
ती मोठी हे तेच ना, ते तुम्हाला तेच सांगतोय ना.
ते त्यात एक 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 फ्लोअर आपण पार्किंग बनवला, वरचा थर्ड फ्लोअर का नाही
एक फ्लोअर तुम्ही रिलॅक्सेशन वरती घ्यायचं होतं.
नाही आपलं हा- ह्याला हाय हाईटला पण हे ना आपल्याला
घेतला?
बरोबर आहे.
रिस्ट्रिक्शन्स आहे.
रिलॅक्सेशन असं तरी रिलॅक्सेशन भेटलं. आता लोहा नगरपालिकेला पण अशीच परिस्थिती होती.
हम्म.
रिलॅक्सेशन
आम्ही
नाही, तेवढी
आपल्याला
टाउन
जागाच नाही ना सर आपली. जागा किती आपली? सा साडेचार चार हजार म्हणजे एकरभर जागा आहे आपली, सव्वा एकर नाही, त्यामध्ये एवढं नाही ना, पॉसिबलच नाही ना एवढं.
नाही नाही त्याला एक डायरेक्टर साहेबांच्याकडून
रिलॅक्सेशन भेटतं ना आपल्या. आता बघा,
पॉसिबलच नाही ना एवढं आपल्याला. त्याला पण जागा किती लागते सर त्याला, तर एवढ्या सगळं फिरवायचं म्हणजे. आणि त्याच्यावर चर्चा करता करता हे सगळं फायनल झालेलं आहे. त्याच्या पुढे आपण काय आता आता ही चर्चा करून उपयोग नाही ना.
त्यांना सगळं सफिशियंट आहे.
नाही नाही, आपलं तेवढंच म्हणणं आहे फक्त.
अहो त्यांना त्यांचं सगळं सफिशियंट आहे ना, त्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे केलेलंच आहे, त्यांची तक्रारच नाही.
हा.
आमचं तेच म्हणणं आहे. उगाच कोणाची तक्रार असून उपयोग नाही ना.
चला, म्हणजे राठोड साहेब, तुम्हाला काही इश्यू नाही आहे पार्किंग?
त्यांनी थोडंच म्हटलं का ते आम्हाला जागा द्या म्हणून साठी.
नाही, आपलं जे हॉस्पिटल पुरतं आहे तेवढं ठीक आहे, पण बाहेरचं युजर्सचं
बाकीचं तुम्ही तुमची ज्याची त्याची व्यवस्था आहे ना.
संपला विषय. मग तुमची काय तक्रार नसेल तर आम्हाला काय अडचणच नाही ना, कारण हॉस्पिटल तुम्हीच बांधताय ना,
अहो तक्रार असते तर साहेब लेखी दिला असतं तुम्हाला.
बरोबर.
हॉस्पिटल तुम्ही बांधताय, बाकी काय नाही.
हा, त्यांनी त्यांच्या हिशोबाने सगळी रचना व्यवस्थित
विषय
ॲडिशनल ॲडिशनल लागणार तुम्हाला मी पत्रांना कळवून देतो उद्या की
केलेली आहे. हा,
ठीक आहे, ठीक.
ॲडिशनल पार्किंग लागणार आहे.
ती व्यवस्था नगरपालिकेने करा किंवा करू. हे तर बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काय आहे, तुम्हाला अडचण आहे का?
आता आम्ही कसं आहे ते अं, समोरचं आता हे बघा, हे प्लॅन आहे, त्याच्याप्रमाणे आम्ही बांधकाम केलेलं आहे लेआउट.
नाही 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 वाघमारे साहेबांचा मुद्दा काय आहे, राठोड साहेब, पुतळ्याच्या तिथलं तुम्हाला काय फक्त
पुतळ्याजवळच फक्त आम्हाला पाहिजे. हा,
नाही
अडचण आहे का ते पण
ते
हा
नाही, अडचण
सांगा फक्त.
सांगा, नाही तर परत तुम्ही नंतर
तेवढं तेवढंच सांगा, बाकी आम्हाला
दुसरं काय नाही आम्हाला, दुसरं
उपस्थित करू नये.
मला हे हे- हे मी ह्याप्रमाणे काम चालू केलेलं आहे.
काही नाही करायचं.
हम्म.
याप्रमाणे उद्या जाऊन फक्त फायर एनओसी वगैरे काय अडचण येऊ नये, बाकी एवढं, बाकी काय केलंय. आता कसं आहे,
नाही नाही ते कसं आहे, तुम्ही आजच सांगा, सगळे लोक आहेत समोरच, नाही तर तुम्ही नंतर एकट्यात येऊन मला काहीतरी बोलाल
हा
नाही ना, बरोबर बरोबर नाही, बरोबर.
आणि पुन्हा परत मग हे नको. आजच विषय तो
जे काय आजच
बघा साहेब, जी कॅज्युअलिटी आहे ना इकडे आपत्कालीन विभाग, तिकडून सरळ अँब्युलन्स निघाली की पुढे रस्ता आहे,
संपला इथं तर बरं आहे, सगळे लोक समोरच आहेत आज.
नाही, दोन्ही साईडला, म्हणजे ह्या साईडला पण या साईडला पण असं
दोन्ही बाजूला रस्ते, त्याच्यावर कुठं अडचण नाहीये. उगाच विनाकारण इश्यू करून
आपल्याला फक्त ते फायर फायर एनओसीसाठी मिनिमम सहा मीटर आपल्याला आवश्यक आहे.
चाळीस फुटाचा रस्ता आहे तो पण.
हो, हे लागतो पॅसेज लागतो
प्रॉब्लेम
मग तुम्ही तर समोरचा तुम्ही त्याला त्याचा ऍड करा.
कुठला?
तुम्ही समोरची जे आहे तो
नाही नाही, प्रत्येक बाजूनं सहा मीटर क्लिअर पाहिजे मिनिमम.
कुठली
ह्याच्यासाठी
ॲम्ब्युलन्स
फायर
फायरसाठी
फायरसाठी.
फायर
गाडी पूर्ण फिरली पाहिजे
नाही नाही मग ती नसेल तर तुम्ही जागा कुठून आणणार?
तो नियम आहे. त्या- त्याप्रमाणे आपण मान त्याप्रमाणेच केलं ना आपण तर.
मग दुसऱ्या खाजगी मालकाची घेणार का?
नाही नाही, त्या त्यामुळे प्लॅन केलाय त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही, तसं नाही, त्याप्रमाणेच
त्याच्यामुळे.
अहो पण माझं काय म्हणणं आहे,
केलेलं आहे.
हां,
जर नसेल तर तुम्ही ती कशी उपलब्ध करणार?
नाही नाही, तुम्हाला
नाही, पण ऑलरेडी त्याचप्रमाणे प्लॅन आहे आणि सगळं तयार आहे
तसं नाही.
हा,
त्यांचं, त्यामुळे तो
हा
तुम्हाला आता सहा मीटर मिळते का जागेवर
प्रश्न येत नाही ना निर्माण साहेब.
अहो त्यांचं काहीच
हा,
फायरसाठी?
नाहीये,
त्याप्रमाणेच आपण चालू केलं ना, आपण केलंय.
ठीक आहे,
काही अडचण नाही.
यांचं काहीच नाही अडचण.
ठीक
तर आता ते- हा, आता हे
मग
अडचण ही आहे ना, आता तुम्हाला कळली.
ठीक ठीक म्हणून म्हणलं आत्ताच बोला सगळ्यांच्या.
तुम्हाला कळली, तुम्ही ते लेटर मागं घ्यायचं आणि काम चालू करायचं बस, आम्हाला काय नाही.
घेणारच ना आता कमाल आहे
नाही, ऐका, म्हणूनच मी काय म्हटलं, आत्ताच इथंच सांगा सगळ्यांच्या समोर, परत एकट्यात काही सांगू नका येऊन.
साहेब. साहेबांचं आमचे कायम डायलॉग चालू आहे. आम्ही प्रत्यक्ष जरी नाही भेटलो तर आम्ही फोनवरती बोलतोय.
बाकी काही इश्यू नाही. फायर फायर एनओसीच आहे आणि ॲडिशनल जागा राहिली तर मी तुम्हाला पत्राला कळवून देतो
ठीक आहे,
मी त्यांनाच पुढे
हो,
तुम्हाला पार्किंगसाठी ॲडिशनल जागा लागेल.
घेतलेलं, त्या मागं थांबल्या म्हणून मी इकडे आले.
हा, मग ती नगरपालिका व्यवस्था करेल.
ठीक आहे,
बाकी आता या हॉस्पिटलचं पण काम काय तुम्ही ते पत्र ते काय थांबवता येणार नाही, ते आरोग्य विभागाचं काम आहे, ते लवकरात लवकर करायचं आहे.
त्यांनाच मी पुढे घेतलं होतं.
नाही नाही बघा, आम्ही तुम्हाला एक सांगतो, आमचं काम चालू की तुमचं काम चालू.
तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. हो, नाही, तसं काय आप- नाही नाही नाही, तसं नाही.
ते आरोग्य विभागाचं आहे आणि हे सामाजिक आरोग्य आहे,
ऐका ऐका, ह्या कामाचा बरोबर आहे, ह्या कामाचा आणि ह्या कामाचा आपला काही संबंध नाही आहे ना.
संबंध नाहीये, मग तो मिक्स करू नये.
हा, मग त्यामुळे काम
करू नका बस.
हा,
चालू राहू द्या, तसं काही हे नाही.
ठीक आहे, चल.
चला चला चला, आता जास्त काय बोलायचं आपलं. अहो आपल्या रूम मध्ये जायचं तिकडं, साहेबांच्या कॅबिन, साहेबांच्या कॅबिनला चला.
त्यांच्या.